नमस्कार, मी सुशील कुलकर्णी, आपण पाहताय अनालायझर. कधी बघितलंय गल्लीमध्ये कुत्र्यांची झुंड एखादी भरधाव कार गेली की त्याच्या मागून भो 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 करत पळत सुटते. कधी आपली मोटरसायकल जात असते आणि त्याच्या मागे दोन तीन कुत्रे लागलेले असतात. बहुतेक वेळेला रात्रीच्या वेळेला, दिवसा कधीही जा तुम्ही, ही कुत्र्याची एक मोठी गँगच आपल्या मागे लागलेली असते. त्याचं कारण काय असावं बरं? त्याचं कारण हे आहे की कुत्र्याला गती सहन होत नाही. कुत्र्याला गती सहन होत नाही. प्रचंड वेगात एखादं वाहन गेलं की त्याच्या मागे कुत्रं पटकन भुंकत जातं. तसा माणसांचा आणि खास करून माणसांच्या जातीचा एक गुणधर्म आहे, त्याला प्रगती सहन होत नाही. दुसऱ्यानं प्रगती करायला सुरुवात केली की त्याच्या जातीतल्या व्यक्तीच्याकडून त्याच्यावरती बुभुत्कार सुरू होतो, टीका करायला सुरू होते. हे माणसांच्या बाबतीत जास्त घडतं. म्हणून आपल्याकडं म्हण तयार झाली, कुत्र्याला गती आणि माणसाला प्रगती सहन होत नाही. मी थोडं बदल करतो, कुत्र्याला गती आणि जातीला प्रगती सहन होत नाही. कारण बहुतेक वेळा मोठ्या झालेल्या, यशाकडे चाललेल्या माणसांच्या विषयात तुम्ही बघा, त्याच्या आप्तस्वकीयाच्याकडूनच त्याला लक्ष केलं जातं, जवळच्या माणसांकडूनच लक्ष केलं जातं आणि जमलंच नाही असं म्हटलं जातं. जेव्हा एखादा कुटुंब प्रमुख मोठा होत असतो, तो बाहेर यश मिळवत असतो, चार रुपये कमवत असतो, तेव्हा त्याला आम्हाला सुखाला ठुकात ठेवायचं जमतच नाही, वेळच मिळत नाही, बोलतच नाही, असल्या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात. बहुतेकाला हा अनुभव येतो बघा तुम्ही. म्हणजे एखादा माणूस गर्क असतो आपल्या कुटुंबाला सुखी करण्यासाठी चार पैसे कमविण्यात, आणि तो इतका गर्क होतो, इतका गर्क होतो की त्याला कुटुंबाकडे देण्यासाठीचा वेळ कमी होत जातो. आणि मग याला आमच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही, हा पैशाच्या मागे लागलाय, पैसा याचं सर्वस्व झालाय, पैसा जवळ आला म्हणून बदलला, अशा अर्थाची वाक्य बोलली जातात. त्याची मेहनत मातीमोल होते. माणसं दुःखात सांत्वना करायला नसतील तर एक वेळेला आपलं दुःख गिळू शकतो, पण सुखाच्या दिवसात केलेल्या कष्टाला तू केलंय असं म्हणणारा कोणी नसेल ना, तर त्याच्या कष्टाला अर्थ उरत नसतो, हे लक्षात घ्या. जाऊ दे, मला तत्वज्ञान सांगत बसायचं नाहीये, वस्तुस्थिती काय होते ते सांगायचं आणि राजकारणातली सांगायचं. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर आरूढ झालेल्या देवेंद्र फडणवीसांना उद्धव ठाकरेंनी धोका दिल्यामुळं विरोधी पक्षनेता व्हावं लागलं आणि देवेंद्र फडणवीसांना दिलेला धोका याबाबतची चर्चा वाढली आणि फडणवीसांनीही मी पुन्हा येईनचा नारा सिद्ध करण्यासाठी काम करायला सुरुवात केली.
देवेंद्र छान आहेत, देवेंद्र चांगलं काम करतायत, देवेंद्र बेस्ट आहेत, देवेंद्रांना सपोर्ट केला पाहिजे असं म्हणणाऱ्यांनी सुरुवातीला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्याबरोबर ते ब्राह्मणांच्या कामाचे नाहीत, ते कोणाच्याच कामाला येत नाहीत, त्यांना ब्राह्मणाशी देणं घेणं नाही, पहिली अशी अवयी उठवायला सुरुवात झाली. जणू काही देवेंद्र फडणवीस ब्राह्मण जातीचे म्हणून मुख्यमंत्री झाले होते. झाल्याचा आनंद नाही, झालाय पण तो आमच्याकडे लक्ष देत नाही याच्याविषयी जास्त राग. म्हणजे अत्यंत अल्पसंख्य असलेल्या समाजाने अगदी गुपचूप ज्या गोष्टी करून घ्यायच्या त्या उघड कराव्या वाटतात आणि गडबड होऊ लागते. बरं ते जाऊ दे, त्याच्याविषयी फारसं बोलायला नको, कारण त्या बाबतीत आमचाही आरोप तोच आहे. जाऊ दे, सोडून देऊ, पुढे बोलू. मुळात देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या कृती या पांचट आहेत, मेनचट आहेत अशा स्वरूपाच्या टीका सुरू झाल्या. म्हणजे फडणवीस पुन्हा सत्तेत आले, ते उपमुख्यमंत्री झाले, डावपेचाचा भाग म्हणून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, यांच्याकडे गृह खातं आलं आणि मग देवेंद्र फडणवीसांनी कसं आक्रमक पद्धतीनं काम करायला पाहिजे, काय काय करायला पाहिजे याविषयीच्या चर्चा सुरू झाल्या. मग तुलना सुरू झाली, बघा तिकडे आसाममध्ये कसं काम केलं जात आहे, बघा तिकडे योगी कसं काम करतायत. हे करणाऱ्यांना मला एक छोटा प्रश्न विचारायचा आहे, छोटा. आसाम किंवा उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाला मिळालेली सत्ता ही एक हाती सत्ता आहे. दोन्ही राज्यामध्ये भाजपला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे, ज्या बहुमताच्या आधारावर तिथले मुख्यमंत्री त्या बळावर कोणताही निर्णय घेऊ शकतात आणि त्याला योग्य ठरवू शकतात सभागृहात. भारतीय जनता पक्षाला मतदान करणाऱ्या लोकांनी भाजपला असं स्पष्ट बहुमत महाराष्ट्रात दिलंय का, हा माझा प्रश्न आहे. असं स्पष्ट बहुमत एकट्या भाजपला दिलंय का? सारखं कुबड्या घ्याव्या लागल्या. मुख्यमंत्री बनल्यावर सुरुवातीला राष्ट्रवादीनं बाहेरून पाठिंबा दिला, नंतर मग शिवसेनेने पाठिंबा दिला, नंतर मग शिवसेनेने पाठिंबा काढला, होता नाही आलं, नंतर मग शिवसेना फोडावी लागली, राष्ट्रवादी फोडावी लागली आणि सरकार मजबूत करावं लागलं. जेव्हा भिन्न भिन्न विचारांची मंडळी सत्तेमध्ये असतात तेव्हा असा कॉमन मिनिमम प्रोग्राम आखावा लागतो आणि त्या कॉमन मिनिमम प्रोग्रामवर चालावं लागतं. अगदी अटल बिहारी वाजपेयी यांची साडेसहा वर्षाची सत्ता भाजपची सत्ता असूनही भाजपला सत्ता मिळाल्याचं सुख अनुभवता आलं नव्हतं, राम मंदिरावर निर्णय घेता आला नव्हता. कॉमन मिनिमम प्रोग्राम नावाची एक बेडी अटलजींच्या सरकारच्या पायामध्ये बांधलेली होती आणि ते सरकार त्याच गतीनं चालत होतं ज्या गतीनं त्यांना पाठिंबा देणाऱ्या पक्षाला चालवावं वाटत होतं.
फरक बघा, केंद्रामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आलं, दोनदा आलं, स्पष्ट बहुमताच्या आधारावर आलं, तीनशे सत्तर हटलं, राम मंदिर झालं आणि किती असे भयंकर निर्णय झाले जे होईल असं वाटत नव्हतं. काश्मीर युनियन टेरिटरी झाला, ट्रिपल तलाक हटला गेला, नोटाबंदी झाल्या, अशा अनेक घटनांना मोदी करू शकले, अशा अनेक घटनांना मोदी करू शकले, कारण स्पष्ट बहुमत. असं स्पष्ट बहुमत भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये महाराष्ट्रात मिळालेलं नाहीये, अजिबात मिळालेलं नाही. त्यामुळं असे काही निर्णय घेताना जो अधिकार योगींना आहे, जो अधिकार आसाममध्ये आहे, तो अधिकार इथल्या नेत्याला आहे का हे तपासायला पाहिजे, तपासून घ्यायला पाहिजे. पण तसं न तपासता आरोप केले जातात. बरं, जेव्हा मीरा भाईंदरची घटना घडली तेव्हा फडणवीस बुलडोझर कारवाई करत नाहीत असं म्हटले, फडणवीसांनी बुलडोझर घातलं, जेवढ्या काय टपऱ्या टुपऱ्या अतिक्रमणं उद्ध्वस्त करून टाकली. एवढंच नाही तर ज्यांना अटक केली आहे त्यांना नेऊन पोलीस ठाण्यात बदड बदड बदडलं, त्याचे व्हिडिओ बाहेर आले. रस्त्यावर घरात जाऊन कोम्बिंग ऑपरेशन करून मध्यरात्री माणसं बाहेर काढले, त्याचेही व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. लगेच सुरू झालं, काय केलं एवढं केलं म्हणून तेरा चौदा जणांना तर पकडलं, एक दोन चार टपऱ्या हटवल्या म्हणून काय झालं, पत्र्याचे शेड तर काढले, मग काय त्यांची घरं उद्ध्वस्त करायची होती, मग काय बिल्डिंगा पाडायच्या होत्या ज्या अधिकृत आहेत त्या. अहो, बुलडोझरची कारवाई ही अनधिकृत वस्त्यांवर करावी लागते, अधिकृत वस्त्यांमध्ये करता येत नाही. कायदा नावाचा प्रकार आहे. आणि तुम्हाला ही सूडच उगवायचा आहे का? मुळात त्यांना मेसेज देणं आवश्यक आहे. हात जर पुढे करायचा असेल, हात जर उचलायचा असेल तर प्रार्थनेसाठी उचला, हात जर उचलायचा असेल तर दुसऱ्याला मदत करण्यासाठी उचला, पण हात जर दगड मारायला आणि विध्वंस करायला उचलणार असाल तर तुमचा हात तोडून टाकला जाईल. हा मेसेज देणं आवश्यक होतं आणि तो मेसेज दिला गेला. अटक केली गेली, काही ठिकाणी कारवाया केल्या गेल्या, तो मेसेज दिला गेला. बरं, ही एकमेव कारवाई होती का? मुळात मला भाजपच्या सोशल मीडियावरच आक्षेप आहे. याच कमनशिबी फुटक्यांना आपल्या नेत्याची कामं मांडता येत नाहीत, माझा स्पष्ट आरोप आहे, मांडता येत नाही, अहो क्रेडिट घेता येत नाही. म्हणजे यांचं असं झालंय ना, अगदीच अगदीच गावरान म्हणीत सांगायचं तर पात गेला निघून आणि ढुंगण बसले दाबत. म्हणजे जेव्हा सगळं होऊन जातं तेव्हा यांना जाग येते, अरे हे तर दुसरे घेऊन गेले. कारण याचं कारण एक आहे तर सांगतो तुम्हाला मी. जेव्हा तुम्ही कंपनीच्या कॉर्पोरेट लोकांना कार्यकर्ता म्हणून कन्सिडर करू लागतो तेव्हा गोळ होतो. कारण कंपनीचा कॉर्पोरेट जगतातला माणूस भाजपची चूक कुठे होते? इथे होते. कॉर्पोरेट जगतातला माणूस पगारी नोकर बनून कार्यकर्त्याचं काम करू लागतो, कार्यकर्ता उपाशी राहतो, जो दिल से असतो, जो दिल से असतो. आणि will say म्हणजे इच्छे खातर आलेला, पैशा खातर आलेला, पैसे मिळविण्याच्या इच्छे खातर आलेला हा नोकर कार्यकर्ता बनतो आणि तो मालक सांगेल तेवढंच करतो. इथे खरी गडबड होते. भाजपनं या पोसलेल्या कंपनी कार्यकर्त्यांमुळं भाजपला खरोखरच त्या लोकांच्या पर्यंत केलेल्या भावना पोचवता येत नाहीयेत. अहो, तो समुद्रातला दर्गा हटवला, तो काय राज ठाकरेंनी येऊन हटवला होता का? राज ठाकरेंचे मनसे कार्यकर्ते गेले होते. घेतलं ना क्रेडिट राज ठाकरेंनी, आम्ही बोललो म्हणून दर्गा हटला, घेतलं ना क्रेडिट. त्यावेळेला भाजपचे हे पगारी पगारी कार्यकर्ते झोपले होते, कंपनी कंपनी कार्यकर्ते काय झोपले होते. त्यावेळेलाच भाजपला श्रेय मिळवण्यासाठी या कंपनी कार्यकर्त्यांनी काम करण्याची आवश्यकता होती, नाही केलं. विशाळगडावरची अतिक्रमणं काढली, त्या कोल्हापूरच्या विशाळगडाच्या बाजूच्या एका गडावरची अतिक्रमणं काढली. अहो, प्रतापगडावरची अफजल खानाची कबर उद्ध्वस्त करून टाकली, साफ करून टाकली, त्याचं क्रेडिट घेता आलं का? उलट तिथे मंगलप्रभात लोढांनी केलेलं भाषण वादग्रस्त ठरावं यासाठी विरोधी पक्षांनी केलेली उपाययोजना बरोबर अंमलात आली, लोढा वादात आले, पण याचं क्रेडिट फडणवीसांना किंवा भाजपला घेता आलं नाही. कमनशिबी हो, कमनशिबी फुटके, कल्पना दारिद्र्य, कल्पना दारिद्र्य याच्या पलीकडे दुसरा कुठला शब्द नाही. आपण मालकाची नोकरी करतो हा भाव फक्त मालकाच्या आरत्या उतरवण्यापुरता आला की गडबड होते, मग गडबड होते. इथे आरत्या ओवाळणाऱ्यांनी साहेबाचीच आरती ओवाळली पाहिजे, त्यासाठी वेगवेगळ्या परमिशन्स घेतल्या पाहिजेत. या प्रचंड सोपस्कारामध्ये इतके अडकले की यांच्या आधी दुसरे क्रेडिट घेऊन गेले, सगळे क्रेडिट घेऊन गेले. यांना देवेंद्र फडणवीसांच्या भारतीय जनता पक्षाच्या चाहत्यांच्या पर्यंत फडणवीसांनी केलेलं काम नीट पोचवताच आलं नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की लोकांना फडणवीस काहीच करत नाहीत असं म्हणण्याची संधी मिळाली. त्याच्यामध्ये भाजपचे काही लोक दाखल झाली, त्यातही काही लोकांनी सुरू केलं की बघा काहीच करत नाहीत, बघा काहीच करत नाहीत, आणि एखादी कारवाई केली म्हणजे फार काय झालं का, अशाही स्वरूपाचा गोंधळ करता येऊ शकला. पण देवेंद्र फडणवीसांनी ज्या ज्या वेळी शक्य आहे त्या त्यावेळी शक्य तेवढी कडक भूमिका घेऊन याबाबत कारवाई केली आहे हे रुजविण्यात मात्र भाजप अपयशी ठरली आहे. जेवढी भाजप अपयशी ठरली आहे तेवढाच देवेंद्र फडणवीसांच्या मागचा कार्यकर्ता देखील अपयशी ठरतो आहे. तो आपल्या नेत्यांवर विश्वास ठेवण्यामध्ये हा विश्वास निर्माण करण्याचं काम पुन्हा एकदा करावं लागणार आहे. एवढंच. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.